हाय, हॅलो, नमस्कार. मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे तुलसी विवाह आणि ॲक्च्युली मला इथलं दुकानातलं काम आवरून घरी जायचं आहे, म्हणून मी खूप गडबड करत होते आजच्या कामाची. आणि माझ्या इथे पसारा कसा पडला आहे हे बघू शकता तुम्ही. ॲक्च्युली ब्लॉगची सुरुवात आहे ती मी 4 वाजता करत आहे, कारण थोड्या वेळाने मला घरी जायचं आहे, कारण घरचंही परत आवरायचं आहे तुळशीच्या लग्नाचं वगैरे. आणि आत्ता माझं काम चाललेलं आहे. तिथे ठेवलेल्या 2 साड्या पिको केल्या आहेत. ही एक साडी आता मी पिको करत आहे आणि इथे एक साडी पिको फॉल करून ठेवलेली आहे. अहो चहा आणायला गेलेले आलेले आहेत. स्वतः चहा घेते, काम करते आणि पुन्हा घरी जाणार आहे.
अहो ते चहा घेऊन आले आणि बरोबर त्यांच्या मागोमाग कस्टमर पण आलं. सो त्यामुळे चहा तसाच ठेवून आता इथे कस्टमर हँडल करत आहेत. मग मी तोपर्यंत ज्या साड्या पिको फॉल करून घेतल्या आहेत त्या घड्या घालून ठेवत आहे.
चालतंय की ह्या पाहिजे. नको नको, हे मॉडेलच नको मग.
पॅरागॉनचा आहे, चांगला कुठं आहे?
अहो कंपनी चांगली पॅरागॉन सुद्धा.
तर मग अशी मी साडीला एका फॉल लावत होते, तो फॉल ते लावल्यानंतर अजून फॉल आणि अस्तर आणायला गेलेले. अस्तर आणि फॉल मी घेऊन आले. ह्या ठिकाणी आहेत अस्तर आणि फॉल जे आणलेले ते ते 3 साड्या आहेत, म्हणजे एकूण 4 साड्या आहेत. त्या सगळ्या साड्यांना लावून घेतलेल्या आहेत. 1 2 1 2 3 4. आणि ते आता घरी नेणार आहे मी हात शिलाईला. आणि काही ब्लाऊज पण कटिंग करायला घेणार आहेत. आणि हा ब्लाऊज मी सकाळी आल्यानंतर शिवला होता. म्हणजे आता एवढं माझं काम झालं आहे, 5:15 वाजलेले आहेत आणि आता मला घरी जायचं आहे, पण वरदला सोडायला क्लासला आहो गेलेले आहेत आणि ते आल्यानंतर मग मी घरी जाणार आहे. तर घरी आल्यानंतर आम्ही या ठिकाणी पावभाजीचा आज बेत केला. सो मी पावभाजी बनवली, बाकीचंही जेवण भाकरी वगैरे बनवून घेतलेलं आणि आता मी तयार होणार आहे. तर या ठिकाणी मी आता तुलसी विवाहासाठी तयार झालेली आहे. आणि ॲक्च्युली मला रांगोळी वगैरे हे काढायची होती, पण मी यायच्या अगोदरच आमच्या ताईंनी रांगोळी काढायला घेतली होती. सो म्हणून मग मी नाही काढली, त्यांनीच काढली होती. आणि मग मी बाकीचं जेवण वगैरे आवरलं आणि आता या ठिकाणी मी तुळशीच्या लग्नासाठी तयार झालेलो आहोत.
अंदाज पडते. काय करतो? पेटतंय का? जरा पुश कर, ढकल त्याला, फिरवायचं जरासं, म्हणजे पेट हलतंय. हां, चांगलं फिरते की माती. अरे कुठं आलं?
बाळ तिकडं. हळू. तू लावतोय?
मुठ्ठी लाव की मुठ्ठी. बघ तिकडं, तिकडे बघ तिकडे. लागले लागले. त्या हवेत उडतोय यार.
बबली पण वाजवते काय? ए, काडी पिटी वय बाळा.
नाही, चार आहे ती मागं ये.
फुसका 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 लाव. ते उडतं इकडं तिकडं एकतर. माचीस नका लावते, अगरबत्ती घे की. होय र बाळा, पुढे जाऊ नको. लावलंच की लगेच मागं ये. नाही र. 8 आहेत ना? थांब थांब, पेटते. लावायचं. काय माहिती. <laughs> हो हो, बहुतेक लय लेट वाजला ना. केलं. अयो, डायरेक्ट वाजलेलाच आवाज. <laughs> कुठं लांब आलं बघितलंस का? हां. काय लावलंयस? छोटा आहे वे ह्यो. हा, केवढा वाजला. लाव जा. नीट लाव जपून. हो हो, पटकन पळायचं. पळ की पटकन. बाप रे वरद, माती उडते बघते ना. काय?
छोटा आहे लय.
छोटा आहे, त्याचा आवाज किती होतोय पण. जपून जाते लांब लावायला. लावून ये पटकन.
बापरे, मी चालली इथं. बघा बघ, दगड कुठं उडला बघ, इथं आला. लाव, चिटकाव की त्यालाच. इकडे बघू. असं होय. हळू हळू हळू. ते काय?
आपला व्हिडिओ आहे 20 रुपयाला. घे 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 फुकट.
धर. हा बघ. रोड आहे का आपलं? बापरे, बास आता.
तिकडे फटाके आहेत त्यांच्याकडे.
काय माहिती.
हो.
पेटलं का?
शूटिंग करते.
एकच पकड पिल्लू. दुसरं लाव. इकडे बघ. दिन दिन दिवाळी म्हणायचं. फिरव, दिन दिन दिवाळी. संपलं.
करतो बरोबर.
बॅग बघ, मागे बघ, मागे बघ.
दुसरं लाव. तुझं लगेच पेटलं ग. पेटलंय आई. दिवाळी कोण?
मला संपवायचं काम लावलंय.
आई घे तू पण.
संपवायचं आपल्याला आहे ना. काढ की फोटो आता.
स्टॉप करू का?
स्टॉप कर आणि फोटो काढ.
नको. इकडे बघ.
काढलायस का?
तीन काढले.
बस, लय भरणार. मला डिलीट मारा त्याला.
हा तसं.
पप्पा मी काम किस्त लागले का माहिती लाव की त्याला धर.
ए नको, अगं पप्पा शूटिंग करणार ना.
का नाही उडत ते, बारीक असतं.
बारीक नाही, मोठा आहे.
ते म्हणून खपवाय चालले हा की नाही बाळा? काही नाही, मागं लागते. वाजवा जरा. मोठं झालं बाई, मोठं असलं बाळा नव्हता.
नाही लागलं.
का नाही काय होते ना. हा लागलंय. हो हो, झालं.
काय लगा पेटवलंय, दगडा ठेवलंय, कसं उडल?
हे लय घाण आहे. काय हे असं
लगेच.
त्याला लय दूर आहे, दूर आहे कलरमुळं चेहरा दिसेना झालाय. <laughs> त्याकडे बघत बसलाय का? <laughs> कटवर पे टाकताय. ते ठेवलंय ना बाकी सगळं.
ठेवायला पाहिजे.
हे सगळं
बाजूला ठेव की इकडे माग.
पूजन केलं,
हो हो,
झाले पूजन, झाले, सगळं झालं.
पायाला काय करून घेतलं?
ते झालं, आता कलर सांगतो नंतर.
घेतलं की मी बाकीच्या नाही की.
इकडे 14 टाके, इकडे 4 टाके. मुहूर्त बघितला नाही चालू वर्षी करायचा डायरेक्ट.
सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळुमुणं विनायकं चिंतामणि सेवरं लेण्यान्द्री गिरिजात्मकं चोरदं विघ्नेश्वरं क्रोधरं ग्रामोरांजन संस्कृत गणपतीं कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
सावधान. बाळा पाऊस लाव.
मोठे धोंडकटी पणींद्र भरवा बाळी शशी शोभतो हस्ती अंकुशलब्ध पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजन घागरी रुणझुण ग्रैवे वराणासितो ऐसा देव गणेश तो डोरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. मच्चा पासून चारिते नरहरी पर्यंत झाले प्रती त्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाचे चौथ नववा कलंकी पुढे दहावा शुभमंगल सावधानम. आली शुभ कारणी मधुपती आनंद कडे वाद्ये मंगल वाजती वरसती स्नेहामृतांचे सडे. येते हे गणगोत सर्व जमले द्याया शुभाशीर्वचा नांदा सौख्य बरे कृतार्थ बनवा संबंध हा प्रीतीचा शुभमंगल सावधान. तदैव लग्नं सुमितं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं देवबलं तदैव.
हा, हा नैवेद्य दाखवा.
साखरेचा नैवेद्य दाखवा.
आणि आता साखरेचा नैवेद्य दाखवा धरा मामा.
हा हो हो, हळदी कुंकू वाहायचं <laughs> वा लावायचं तेच की.
ए ते फुलभाज्या लाव की.
तेच लावायला लागलं.
हा लाव लाव आटम लाव. संपून टाक आटम.
सगळं संपव,
आयटम नको आता.
सगळं संपव.
मम्मी घे लावा. बघ एकाच एवढं.
फुल टाक किती. हा दादांचं टोपी घातले का नाही बघा.
तुमच्या घरात पाहिजे का नाही?
आहे की टोपी.
हो.
हे नारळ फोडलं, पाणी पाणी आणायला ठेवलेलं मी.
उचला की आता ते कशात ठेवलं?
काय करू?
व्हिडिओ करा.
धरा काय म्हणते मग संध्याकाळी अजिबात क्लॅरिटी नाही.
त्याला कसं
मोठा आहे, यो लय मोठा आहे.
पावसाचं उभं केलं.
माग ये, माग ये, पुढं पुढं जाऊ नकोस. वरद वरद पण एवढा घाबरत नाही, पण वरद काडीपिटीने लावतो, लगेच पेटत. लागला पिल्लो. बापरे. संपलं. अरे
ते काय टाकायचं
तिकडं साईडला टाकायचं, पायाखाली नाही टाकायचं.
झालं एवढं आहे ना?
हो, एकच राहिल्यात.
काय की तुमचा फोटो नव्हता निघला ना.
उड्या मारत मारत. कलर लय फेंट दिसतो याच्यात.
हम्म?
पावभाजीचा कलर. चांगली झाल्या का पावभाजी?
हम्म? चांगलं.
गडबडीत.